थंडी मतदारसंघातून निवडून आलेला खासदार कंगना राणावाजी या महाराष्ट्र सदन मध्ये गेल्या आणि तिने तिथे त्यांनी राहण्यासाठी रूमची विचारपूस केली त्याचबरोबर मुख्यमंत्री जिथे राहतात त्या रूमची पण तिने विचारपूस केली तिथून ते नाही सांगितल्यात आलं आणि ते सगळ्या विचारपूस करून आपल्या लोकांना विचारून त्या त्यातून निघून गेलाय महत्वाचं म्हणजे त्या प्रशासनाने त्या महाराष्ट्र सदनच्या लोकांनी त्यांना नाही सांगितलं आणि त्या निघून गेला आता त्या ह्या गोष्टीवर मिरच्या लागलेल्या संजय राजाराम राऊतनी कालपासून ट्विट केलं आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये उगाच वायफल वडवडत करत होते की हा आता कसा करू शकतात मग त्यांना कुठेही रूम मिळू शकते मग त्याने अहो त्या निवडून गेलेल्या खासदार आहेत तुमच्या सारख्या एंट्री एंट्रीवाले खासदार नाही आहेत आणि अगर हा मुद्दा तुम्ही काढतच असाल तर मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या शासकीय कार्यालयावर सचिन वाजे हा किती दिवस राहायचा त्याच्या बॅगा घरून राहायला यायचा का त्याला कुठली खोली त्याच्यासाठी देऊन ठेवलेली मग एक निवडून गेलेल्या खासदार ज्या लोकांमध्ये निवडून जातात त्यांनी आल्या फेरफटका मारला विचारपूस केली त्यांना नाही सांगितलं त्या निघून गेल्या पण सचिन वाजे ज्या मुख्यमंत्रीच्या निवासस्थानी जे वर्षा वाटोड्या आठवड्या बॅगा भरून यायचे त्याचं उत्तर तुम्ही कधी देणार त्याच्याही पुढे जाऊन थोडी माहिती देतो आता तुम्ही तो विषय छेडलायत म्हणून हे महाशय ज्या खासदार निवासस्थानी किंवा बंगल्यामध्ये राहतात दिल्लीमध्ये तिथे कुठली ची कलाकार किती दिवस येऊन राहिली ह्याची अजून थोडी माहिती आम्ही बाहेर द्यायची का जे उडत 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 कानावर आलेला आहे म्हणून संजय राजाराम राऊतनी समजून घ्यावं हमाम हमामे साहेब नंगे है उगाच बाय बडबड करू नका मग कोणाच्या बंगल्यावर कुठली बॉलिवूड नटी येऊन राहायची ह्याची पण माहिती मग मा बाहेर आम्हाला काढायला लागेल दुसरं म्हणजे पुण्यामध्ये जे काही धस्ट प्रकरण उघड आले म्हणजे जे काही त्यांना एक्सपोज झालाय त्यावर मग उडता नाशिक उडता पुणे आणि मग देवेंद्र फडणवीस जी ह्याला कसे जबाबदार आहेत पालकमंत्री कसे जबाबदार आहेत गेल्या पाच वर्षामध्ये किती कोण कोण पोलीस कमिशनर होत पण कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतना हे माहीत नाही गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष हे महाविकास आघाडीची सत्ता होती तुमचे मालक उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते मग त्या अडीच वर्षा कालावधीमध्ये या ड्रग थांबवण्याच्या था दृष्टिकोनातून आपण लोकांनी काय काय केलं थांबू शकलात प्रयत्न केलेत अहो तुमचे गृहमंत्री अनिल देशमुख जी तर वसुलीच्या चार्ज मध्ये त्याला जेलमध्ये जायला लागलं आणि उडता पंजाब आणि उडता नाशिक बोलणे अगोदर पहिला उडता मातोश्री बद्दल विचार करा तुमच्या मालकाचा मुलगा हा ड्रग्ज लोकांबरोबर कुठे कुठे असतो त्याचे परिणाम सुशांत सिंग राजपूत दिशा शाळेमध्ये कसे येतात कोण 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 कोणाला रिजवी कॉलेजच्या बांडाच्या रिजवी कॉलेजच्या मागच्या बंगल्यामध्ये कशासाठी भेटतात हे कधीतरी तुमच्या मालकाच्या मुलाला विचारा त्याची थेर थांबवा आणि मग उडता पुणे आणि उडता नाशिक बद्दल बोला पहिलं ड्रग्ज आणि हे वाकीचे अमली पदार्थ जे धागे धरे शोधायचे असतील ना तर पहिलं पाऊल हे मातोश्रीवरून टाका तिसऱ्या माळ्यावरून तिथून खूप काय दोरे कळतील आणि मग तिथून तुम्हाला कळेल ते कुंपण शेत खात आणि मग त्यानंतर ड्रग्ज वर बोलण्याची हिंमत संजय राजा राऊत कधीच करणार नाही एवढं विश्वासाने सांगतो कंगना राणावत या मुद्द्यावरून बोलताना संजय राऊत असं म्हणत आहेत की कंगना राणावत एवढ्या मोठ्या आहेत की खर तर त्यांना राष्ट्रपती भवनामध्ये सूट द्यायला हो मी तेच बोलतो ना तुमच्यासारखी सवय अन्य लोकांना नाहीये तुमच्या खासदार दिल्लीच्या खासदार बंगल्यामध्ये कोण कुठे येऊन राहते कुठली बॉलिवूड कलाकार कुठल्या शूटिंगच्या तारखेप्रमाणे येऊन तिथे राहते मग ह्याही गोष्टी थोडी बाहेर जनतेला कळल्या पाहिजे कंगना राणावतजींना राष्ट्रपती भवनात राहू दे किंवा हिमाचल प्रदेश मध्ये राहून दे पण तुमच्या बंगल्यामध्ये जो बॉलिवूडचा तमाशा होतो बद्दल थोडं फोटोग्राफ आणि व्हिडिओ आम्हाला बाहेर काढायला लागतील मी जरी कसाला फाशी देण्यामध्ये माझा हात असला तरी मला लोकसभा निवडणुकीसाठी फासावं लटवण्याचं काम भाजपनं केलं हे ऍडव्होकेट भुज्वल निकम यांना समोरून सांगावं लागेल नाहीतर त्याला भाजपचा किंवा संघाचा शिक्का पुस्ता येणं कठीण आहे असं संजय राऊत म्हणतो पण उज्ज्वल निकमजी ज्यांनी कसाबला फाशी देण्यामध्ये मदत केली कारण ते तरी आम्ही ते तरी आमच्या बाजूने आहेत पण असंख्य अतिरेकींची कोर्टामध्ये बाजू घेणारे माझी मेनन नावाचे वकील हे तुमच्या शरद पवार गटामध्ये तुमच्या खांद्याला खांदा लावून आणि मांडीला मांडी लावून बसतात आम्हाला उज्ज्वल निकमजींच्या केलेल्या काम आणि कार्याबद्दल अभिमान आहे पण हे जे काही मेनन नावाचे वकील आहेत सिनियर वकील आहेत त्यांनी आतापर्यंत किती अंडरवर्ल्डच्या लोकांची बाजू घेतली बॉम्बकोटच्या आरोपांची आरोपकोट असलेल्या आरोपांची लोकांची बाजू घेतली अतिरेकेची ते ते तुमच्या मांडीला मांडी लावून बसलेत आमच्या नाही त्यावर पहिलं उत्तर द्या आणि मग उज्ज्वल निकमजींना सल्ले द्या पुणे आणि नाशिक ही दोन शहरे ड्रग्जच्या विळख्यात पूर्णपणे सापडली आहे आणि हे ड्रग्ज गुजरात वरून येत हे सिद्ध झालेलं आहे गुजरात हे ड्रग्जचं सर्वात मोठं केंद्र आहे असं संजय राऊत म्हणतात गुजरात मोठं केंद्र आहे हे के मातोश्री कलानगर मातोश्री तिसरा मधला हा मोठा केंद्र आहे ह्याची जरा चौकशी नीट झाली पाहिजे तुमच्या मालकाचा मुलगा रोज संध्याकाळी भांड्राच्या रिव्ह्यू कॉलेजच्या मागच्या गलीच्या बंगल्यामध्ये काय करत असतो मग आता उडता पंजाब नंतर उडता मातोश्री असा एक चित्रपट आम्ही काढायचा का तिथून खूप काही धूर बाहेर येईल मग मग कळेल पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे के केंद्र होतं पण आज दुर्दैवाने गुन्हेगारी अंबी पदार्थाचं मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं हो पत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्या वेळेचे पालकमंत्री आहेत असं गेल्या पाच वर्षामध्ये अडीच वर्ष तुमच्या महाविकास आघाडीची सत्ता होती तुमचाच मालक हा मुख्यमंत्री होता तुमचेच गृहमंत्री अनिल देशमुख होते मग त्या अडीच वर्षाचा पण हिशोब हा कोणीतरी केला पाहिजे की नेमकं त्या अडीच वर्षामध्ये पुण्यामध्ये ड्रग्ज हा विषय थांबवण्यासाठी काय प्रयत्न केले केले काय करून दिले नाही कर मालकाचा मुलगा हा तेव्हा पण पुण्याला काय काय करायचं आहे कधीतरी फाईव्ह स्टार हॉटेलचे सीसीटीव्ही तपासले ना जंगली महाराज ओढचे सगळे बाहेर येतील म्हणून संजय राजाराम राऊतने ड्रग्ज या विषयावर बोलून स्वतःच्या मार्गाच्या मुलाला अडचणीत आणू नये असा मैत्रीचा सल्ला देतो सर अध्यक्ष या प्रकरणावर चंद्रकांत पाटलांचं एक स्टेटमेंट आलं होतं की मी पालकमंत्री असताना अध्यक्ष एवढ्या मोठ्या घटना नव्हत्या त्यावर संजय राऊत असं म्हणतात की असं म्हणून त्यांना जबाबदारी झटकता येणार नाही जरी ते पालकमंत्री नसले तरी गृहमंत्री त्यांचे आहेत मुख्यमंत्री तुमचे आहेत आमचे गृहमंत्री सक्षम आहेत आमचे मुख्यमंत्री पण सक्षम आहेत आणि आमच्या अजितदाला पण सक्षम आहेत तुमच्या महाविकास आघाडीच्या वसुली सरकारपेक्षा आमचं हे महायुतीचं सरकार निश्चित सक्षम आहे म्हणून हे ड्रग माफिया असो किंवा अंमली पदार्थ विकणारे कोणी असो त्याला कोणालाही पाठीशी घालणार नाही वेळ आली तर चौकात फाशी देऊ अशी भूमिकेचं आमचं सरकार आहे सर आरक्षणाचा मुद्दा आता पुन्हा एकदा गाजू लागतोय मनोज जरंगे पाटील यांनी मुस्लिमांना सुद्धा ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे एक परत परत तुम्हाला सांगतो तुम्ही हे लिहून घ्या एफिडेव्हिट करा मुस्लिम धर्म धर्माच्या नावाने कोणालाही ना आरक्षण मिळू शकत नाही हे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्येच लिहिलेलं आहे पण मुसलमान धर्मामध्ये असलेली जी विविध जाती आहेत जसं हिंदू धर्मामध्ये विविध जाती आहेत ना तसं मुसलमान धर्मामध्ये विविध जाती आहेत मुसलमान धर्मामध्ये पण श्रीमंत आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे का आठ आठ नऊ नऊ गाड्या आहेत दहा दहा पंधरा पंधरा बंगले आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे का यापेक्षा मुसलमान धर्मामध्ये उदाहरण असलेली पसमंदा जात ही फार गरीब जात आहे त्याचा उल्लेख पंतप्रधान मोदीजींनी पण केलेला त्या समाजाला त्या जातीला आरक्षण द्या ना मग तुम्हाला पूर्ण मुस्लिम धर्माला कशाला आरक्षण पाहिजे म्हणजे जे श्रीमंत आहेत ज्यांच्याकडे ज्यांच्या घरामध्ये दहा दहा पंधरा पंधरा मुलं आहेत त्यांच्याकडे पंधरा पंधरा वीस वीस गाड्या आहेत घा दहा दुबई विबई मध्ये बंगले त्याला त्यांना पण आरक्षण कशाला माहिती तुम्हाला याच्यापेक्षा त्याच्यातल्या असलेली गरीब जात पसमंतासारखी आणि जे शेतकरीची पण जात आहे त्या जातींचा अभ्यास करून त्यांना आरक्षण द्या कोणाला ना हरकत नाही पण मुस्लिम धर्माच्या नावाने आरक्षण मिळणार नाही